नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील वरळीत भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी गर्जेने राहत्या घरी गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लग्नाला अवघे काही महिनेच झाले असतानाच हा प्रकार घडल्याने अनेक प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. तिच्या कुटुंबाने अनंतवर गंभीर आरोपही केलेत. दरम्यान अनंत गर्जे यांचे बाहेर अफेअर असल्याने गौरी गर्जे अस्वस्थ असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच गौरी गर्जे यांचा सासरच्या मंडळींकडून छळ होत होता असा गंभीर आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. तर ही आत्महत्या नसून हत्या आहे असा थेट आरोप गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांनी केलाय. तर या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जोपर्यंत आरोपीस अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिकाही कुटुंबियांनी घेतली आहे. गौरी गर्जे यांच्या संशयास्पद मृत्यू हा आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप गौरीच्या कुटुंबियांनी केलाय. तर वरळी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यांनी पोलिसांकडे न्याय मागितलाय. गौरीचे वडील स्वतः डॉक्टर असून आई नर्स आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार गौरीसोबत मागील काही महिन्यांपासून अनंत गर्जे यांच्याकडून मारहाण होत होती आणि त्यांच्यात नेहमीच वाद होत होतो. या संदर्भात गौरीने तिच्या कुटुंबियांना माहिती दिली होती. यामुळे कुटुंबीय तिच्या मृत्यूमागे हत्येचा संशय व्यक्त करतायत. पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांची पत्नी गौरी गर्जे पालवे हिने आत्महत्या केली आहे. तिच्या आत्महत्येवरून एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी गौरीच्या नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून ती हत्या असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी आता गौरीच्या मामांनी या प्रकरणात इन कॅमेरा पोस्टमार्टम करण्याची मागणी केली आहे. ही योजनाबद्ध हत्या असल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. तर अनंत गर्जेचे बहीण शीतल आंधळे आणि दीर अजय गर्जे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी अनंत गर्जेंबद्दल धक्कादायक खुलासा केलाय. गौरी आधी बीडीडी चाळीत राहायची, तिथून त्यांना टॉवरमध्ये शिफ्ट करायचं होतं. तेव्हा पार्किंगच्या वेळी तिला काही पेपर सापडले. त्यात किरण इंगळे नावाची बाई होती. तिचा गर्भपात करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं. त्यावर तिच्या नवऱ्याचं नाव हे अनंत गर्जे असं लिहिलं होतं. हे पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले, त्यातून हे झालं असं तिच्या आई वडिलांनी सांगितल्याचं दमानिया यांनी म्हटलंय.
तर तिचं असं म्हणणं होतं की ती आधी ज्या BDD चाळीत राहायची तिथून त्यांना जेव्हा नवीन मोठ्या टावरमध्ये जेव्हा त्यांना शिफ्ट करायचं होतं तेव्हा त्या पॅकिंगच्या वेळीस तिला काही पेपर मिळाले, ज्याच्यात एक किरण इंगळे नावाची कोणी बाई होती, ती तिचा गर्भपात करण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्याच्यात तिच्या नवऱ्याचं नाव अनंत गर्जे लिहिलेलं होतं आणि हे तिला पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले आणि त्यातनं हे सगळं झालंय असं वडील आणि आई दोघांनीही मला सांगितलेलं आहे.
गेल्या आठवड्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केल्यावर मोठा वाद उफाळलाय. या अनावरणाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना नोटीस बजावली होती. आज नेरूळमध्ये अमित ठाकरे म्हणाले की हे यश महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांचं आहे, त्यांच्या ताकदीमुळेच मी हे कार्य करू शकलो. राजकारणात यायच्या आधीपासूनच राज ठाकरे यांचे मार्गदर्शन मिळालंय आणि त्यांनी महाराष्ट्र आणि मराठी माणसांसाठी अनेक अडचणी झेलल्या आहेत. माझ्या लहानपणी राज ठाकरे यांना बघत आलोय, त्यांच्या संघर्षामुळेच मला हा आत्मविश्वास मिळालाय असं ते यावेळी म्हणाले. तर अमित ठाकरे यांनी स्पष्ट केलंय की मनसैनिक नेहमी मराठी हक्कांसाठी लढतंय, त्यामुळे मला या वादग्रस्त प्रकरणात पहिली केस अंगावर घेण्याचा आत्मविश्वास मिळाला. तसेच त्यांना शिकवलं आहे की समोरच्याने आपल्याला कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तरी महाराजांचे आणि देवांचे आशीर्वाद असले की समोरच्याचा दबाव झुकतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धाराशिव इथे सांगितले की जिल्हा परिषद निवडणुका पुढे ढकलल्या जाऊ शकतात. कोर्टात जिल्हा परिषदेतील ओबीसी आरक्षणाविषयी प्रकरण सुरू असून मंगळवारी यावर निर्णय येण्याची शक्यता आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडता येणार नाही असं स्पष्ट केलंय. त्यामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेवर सध्या थोडा अडथळा निर्माण झालाय. मंगळवारी निकालानंतरच निवडणुकीच्या अंतिम तारखा स्पष्ट होतील.
या महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्या फेब्रुवारी 2022 ला व्हायला पाहिजे होता. 22 नाही, 23 नाही, 24 नाही, 25, आता 26 उजाडे. आज कुठल्या ना कुठल्या नवीन कार्यकर्त्याला, जुन्या कार्यकर्त्याला या निमित्तानं थांबवलं गेलं. अजूनही एक प्रश्न आहे. मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाचा एक मॅटर आहे आणि त्या कोर्ट प्रकरणामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा अधिकार संविधानाने, घटनेने, कायद्याने हा न्यायालयाला दिलेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्याचा मलाही अधिकार नाही.
संपूर्ण राज्यात आज शिक्षक पात्रता परीक्षा आयोजित करण्यात आली आहे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यात मुरगुड पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने पेपर फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या घटनेत 9 जणांना ताब्यात घेतलं असून काही आरोपी शाळेतील परीक्षार्थी शिक्षक देखील आहेत. सदर टोळीची व्याप्ती ही मोठी असण्याची शक्यता असून पोलीस गंभीर तपास करतायत. आरोपी कागल आणि राधानगरी तालुका इथले असून यापैकी काही जण हे सोंगे इथून ताब्यात घेतले गेलेत. तर पोलीस काल सायंकाळपासून ते रात्रभर तपास करत असून संशयितांची संख्या अजून वाढू शकते.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप समोर आलेत. बँकेचे माजी चेअरमन परवेज कोकणी आणि 2 अधिकाऱ्यांवर नोकरी लावण्याच्या नावाखाली 15 लाख रुपये घेऊन फसवण्याचा गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झालाय. तर तक्रारदार आणि आशिष बनकर यांच्या तक्रारीनुसार 2016 ते 2025 या कालावधीत परवेज कोकणी बँक अधिकारी भास्कर शंकर बोराडे आणि सहाय्यक मोबीस सलीम मिर्झा यांनी त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने एकूण 15 लाख रुपये घेतले. त्यांना कायमस्वरूपी नोकरी मिळवून देण्याचे आश्वासन दिले असून बनावट नियुक्तीपत्राद्वारे दिशाभूलही केली गेली असे तक्रारीतून नमूद केलं आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या घडामोडींसोबत. तोपर्यंत पाहत राहा Awaaz India Marathi.